माझं नाव आहे श्वेता निर्मल. रायबरेली जिल्ह्याच्या उंचाहार ब्लॉकमधील अकुडिया हे माझं गाव आहे. माझे बाबा मुंबईत कपड्यांना इस्त्री करण्याचं काम करतात. आई गृहिणी आहे. ती घरातील सर्व कामं करते आणि टेलरिंगचं कामसुद्धा करते. ती शेजाऱ्या पाजाऱ्यांचे कपडे शिवते. आई कटिंग वगैरे करायची तेव्हा मी ते बघत बसायचे. मला टेलरिंगमध्ये थोडाफार इंटरेस्ट होता. म्हणजे एखादा ड्रेस पाहिल्यावर वाटायचं की असा ड्रेस शिवून आपल्यालाही घालता आला तर. मग मी आईला विचारायचे त्यासाठी काय काय आणि कसं करावं लागतं. आणि असंच एकदा मनात आलं की आपणही हे शिकावं, स्वावलंबी बनावं आणि काही पैसे कमवावेत. मी मोठ्या कोर्सचा विचार करत होते, फॅशन डिझायनरचा वगैरे, पण पैशाचा थोडा प्रॉब्लेम होता, त्यामुळे तो कोर्स मी नाही करू शकले. पण मग कसं शिकायचं हाच विचार करत होते. माझ्या मैत्रिणीनं मला प्रथम संस्थेविषयी सांगितलं, जिथे टेलरिंगचा कोर्स शिकवला जातो. म्हणजे जिथे कमी पैशात शिकायला मिळतं आणि जॉबसुद्धा त्यांच्याकडून दिला जातो. त्यामुळे मला तिथं जाऊन शिकता येईल का असा विचार मी केला. मी त्याबद्दल घरी सांगितलं. त्यांना तर माहीत होतं की मला यात इंटरेस्ट आहे, त्यामुळे बाबांनीसुद्धा मनाई केली नाही. खरं तर गावातून एकट्या मुलीनं असं बाहेर शिकायला जाणं खूप अवघड आहे, कोणी पाठवतच नाही तसं. जेव्हा आम्ही तिथे गेलो आणि मॅडमना भेटलो तेव्हा नीट समजलं की ट्रेनिंग दिलं जातं आणि जॉबही दिला जातो. मग वाटलं की हां, आपणही काही करू शकतो. असा विचार करून मी तिथे ट्रेनिंग घेतलं. थिअरी क्लासही व्हायचा, म्हणजे थोडंफार इंग्रजी, गणित वगैरे, आणि कॉन्व्हर्सेशन म्हणजे संवाद कसा साधायचा हेही शिकवलं. प्रॅक्टिकल खूप आवडायचं, कारण त्यामुळे आम्ही काहीतरी नवीन शिकतोय, नवीन कटिंग, नवीन पद्धतीने शिलाई शिकतोय याची जाणीव व्हायची. ब्लाऊजचे प्रकार, bag, Punjabi suit अशा सगळ्या वेगवेगळ्या प्रकारांची माहिती आम्हाला मिळाली. मग मला ए क्यू प्लस या कंपनीत नोकरी मिळाली. तिथे मला आठ हजार रुपये पगार मिळत होता. आम्ही मुली खोली भाड्याने घेऊन राहत होतो, कारण बचत काही व्हायचीच नाही. तरी सात आठ महिने नोकरी केली आणि मग मी स्वतःचं काही काम सुरू करू शकते असा विचार केला. त्यानंतर तिथून गावाला परत आले आणि घरूनच शिलाईचं काम सुरू केलं. नंतर स्वतःचं दुकान टाकलं. जसं जसं कस्टमरला समजतं आणि मी त्यांचे कपडे शिवते तर त्यांना ते आवडतायत सुद्धा. या हिशोबानं पाहिलं तर चांगली कमाई होत आहे. दोन महिन्यात आम्ही साधारण अठरा ते वीस हजार रुपये कमवले असतील. कुटुंबातील व्यक्ती, नातेवाईक आणि शेजारीसुद्धा म्हणतात की ती स्वतःचा खर्च स्वतः करते, चांगलं काम करते, स्वावलंबी आहे. हे ऐकलं की आणखी छान वाटतं. टेलरिंगच्या कामात प्रथमची मला खूप मदत झाली आहे. त्यामुळेच मी माझ्या पायावर उभी राहू शकले. मी गावात राहणाऱ्या बाकीच्या मुलींना एवढंच सांगेन की गावातून बाहेर पडणं अवघड आहे, पण दुसरे काय म्हणतात त्याकडे लक्ष देऊ नका. बाहेर पडा, शिका, स्वतःच्या घरच्यांना मदत करा आणि दुसऱ्यांवर अवलंबून न राहता स्वावलंबी बना.